कसं सांगू नवलच घडलं, काय सांगू कसं सांगू नवलच घडलं. भक्तीचा वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचा वार माझ्या हृदयात शिरल. काय सांगू कसं सांगू नवलच घडलं, काय सांगू कसं सांगू नवलच घडलं. भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल. कष्ट करोनिया पोट भरू लागल, कष्ट करोनिया पोट भरू लागल. संसारी सागरात जाऊन बुडालो, संसारी सागरात जाऊन बुडालो. तारू नाही सात नाही वर कोणी काढलं, तारू नाही सात नाही वर कोणी काढलं. भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल. काय सांगू कसं सांगू नवलच घडलं, काय सांगू कसं सांगू नवलच घडलं. भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल. गजानन बाबा शेगावी राहतो, गजानन बाबा शेगावी राहतो. भक्ताच्या हाकेला त्वरित धावतो, हाकेला त्वरित धावतो, भक्ताच्या हाकेला त्वरित धावतो. रूप त्याचं पाहून मन माझं वेडलं, रूप त्याचं पाहून मन माझं वेडल. भक्तीचं वार माझ्या अंगात शिर, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल. काय सांगू कसं सांगू नवलच घडलं, काय सांगू कसं सांगू नवलच घडलं. भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल. वाऱ्यासारखं नाव माझ्या कानावर पडलं, वाऱ्यासारखं नाव माझ्या कानावर पडलं. मुखावर आला आणि तोंडाबाहेर पडलं, मुखावर आला आणि तोंडाबाहेर पडलं, मुखावर आला आणि तोंडाबाहेर पडलं. दाशी म्हणे संत आता तुला मी गाठलं, दाशी म्हणे संत तुला मी गाठलं. भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल.
काय सांगू कसं सांगू नवलच घडलं, काय सांगू कसं सांगू नवलच घडलं. भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरल. सद्गुरु गजानन महाराज की जय.